NAGPUR पोलिसांनी अशा एका दुचाकी वाहन चोरट्याला अटक केली आहे, ज्याची कामगिरी बघून पोलीस कर्मचारीच नाही तर अधिकारी सुद्धा चक्रावले आहेत. या चोरट्याचं वय वर्ष अवघं चोवीस वर्ष, मात्र त्यानं दुचाकी चोरीच्या या क्षेत्रात भलतीच दूरपर्यंत मजल मारली आहे. परंतु म्हणतात ना, आरोपी कितीही शातीर असू द्या, एक ना एक दिवस तो पकडला जातोच. तसंच काहीसं या चोरट्याचं झालंय. ललित गजेंद्र भोगे असं या महाचोरट्याचं नाव आहे. त्याने अवघ्या दोन वर्षात सत्याहत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकशे अकरा दुचाकी चोरण्याचा विश्वविक्रमच केलाय. वाहनचोर आरोपी ललितनं वाडी पोलीस ठाणे हद्दीतून चोरलेली दुचाकी गाडी आरोपीकडे मिळून आली आहे. पोलिसांनी त्याची चौकशी केली तेव्हा त्याच्या घराच्या परिसरातून एकूण वीस चोरीचे वाहने आढळून आलेत. वाडी पोलिसांनी आरोपी ललितला अटक केली आहे. तपासादरम्यान एकूण एक्क्याण्णव चोरीचे वाहने जप्त केले. अशा प्रकारे एकूण एकशे अकरा चोरीचे वाहने जप्त करण्यात आले असून त्याची किंमत सत्याहत्तर लाख सत्तर हजार रुपये इतकी आहे. आरोपीनं महाराष्ट्रातील एकूण नऊ जिल्ह्यात वाहन चोरी केल्याचं उघडकीस आलंय. Tejwarta news network, Nagpur.
First of all, very very congratulation. Hello sir. Ma'am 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 sir.
Ma'am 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 sir sir sir.
थोड़ा सा थोड़ा सा mobile mobile. Thank you sir.
Thank you so much.
चलो.
Ingole आणि त्यांची टीम यांनी अपार मेहनत करत गेल्या काही दिवसामध्ये विदर्भातल्या आठ जिल्ह्यामधून प्रत्येकासाठी वाहन म्हणजे छोटं जरी असलं तरी त्याच्यासाठी ते खूप महत्त्वाचं असतं आणि बऱ्याच वेळेला ते पोलीस स्टेशनमध्ये वाहन मिळालं किंवा नाही हे चकरा मारत असतात. सर, ज्यावेळेला ही बातमी लोकांना समजली त्यावेळेला आपलं वाहन आहे का हे बघण्यासाठी बरेच लोक दोन तीन दिवस झाले इथं येऊन चेक करत आहेत. सर, याच्याबद्दल
आगे लागेल. अरे यार.
आपण ऐकलं की आमचे टीमनी फार चांगलं काम केलेलं आहे इथे आणि काही दिवसापासून ची कारवाई चालू होती आणि त्या अनुषंगाने आत्ता जर सांगण्यात आला की एकशे अकरा वाहन त्याच्यात आपण जप्त केलेले आहे. आजही डी सी आरमध्ये मी दररोज त्याची माहिती घेतो, जवळपास पाच सहा दिवस मला इथे झालेले आहे. वाहन चोरीचे प्रकार इथे भरपूर होतात. आजच्याही जर मी तुम्हाला आकडा सांगितला, जवळपास दहा वाहन तिथे त्याच्यात गेलेले आहे आणि हे ऑन एव्हरेज तसंच आहे. मग हे एक फार फार मोठा एक चॅलेंज आहे आपल्यासमोर आणि त्याप्रमाणे आपण कारवाई सध्या करतो आहे. कुठून गेला, केव्हा गेला, ते सगळं एक ॲनालाइज आणि ते पॅटर्न जे आहे त्याप्रमाणे आपली कारवाई सध्या चालू आहे. आणि याच्यात जो गुन्हेगार आहे त्याच्याकडून सुरुवातीला जे वाहन मिळाले तर त्याचे नंतर त्यांनी अजून कुठे कुठे विकलेले आहे, तो एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर होता. आणि त्याच्यात जवळपास नऊ जिल्ह्यांमध्ये हे एकूण एकशे अकरा वाहन आपल्याला मिळालेले आहे. चांगली मोठी कारवाई आहे. आपण जर बघितलं याच्या अगोदर कधी कधी इतकी मोठी कारवाई झालेली नाही आहे. आणि ह्या डायरेक्शनमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक तो एक गुन्हे थांबवणे आणि जर घडले तर ते डिटेक्ट करणे आणि डिटेक्ट केल्यानंतर ते सापडले पाहिजे आणि ते रिकवर पण झाले पाहिजे आणि ज्यांचे हे वाहन गेलेले आहे त्यांना परत पण मिळाले पाहिजे. या अनुषंगाने आपली सध्या कारवाई चालू आहे आणि चालू राहणार आहे. एक सगळे जे police station D C Ps आहे त्यांची मी दोन तीन मीटिंग्स घेतलेली आहे. त्यांनाही सर्वांना सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांचे डिटेक्टिव्ह ब्रांच जो आहे परंतु दररोज एक एक जो गुन्हा होत आहे किंवा वाहन जर ज्या गुन्ह्यामध्ये जात आहे तर ते कुठे जातात, काय काय, कारण हे विकतात कुठे, ते ग्रामीण भागात. इथे आपण जनरली चेकिंग करतो आणि हे जनरली जे सगळे वाहन मिळालेले आहे ते ग्रामीण भागातच आपल्याला मिळालेले आहे. तर ह्याप्रमाणे एक कारवाई चांगली झालेली आहे. त्याबाबत आज एक प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवलेली होती. आज थोडा उशिरा झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमची एक अजून कारवाई चालू होती. या क्रिमिनल्सवर आणि क्राईम कमी करण्यासाठी आणि लॉ अँड ऑर्डर आपले कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. कोणी हे समजून की मी काही करू शकतो असा होता कामा नये. या अनुषंगाने आपली कारवाई चालू आहे. आपले काही प्रश्न असतील तर आमची टीम पण आहे इथे आणि अजून काय असलं तर आपण विचारू शकतात. सॉरी, या जे प्रायमरी सांगण्यात आलेलं आहे मोडस ऑपरेंडी, तो माणूस जो आहे ते जाऊन एक वॉच ठेवून हे चोरी करत होता असं एक आहे. जिथे पार्किंग लॉट आहे किंवा बँकचे बाहेर ते वाहन उभा करून असं ते करून तो जात होते, त्याच्यावर त्याची वॉच ठेवून जिथे आपले वॉचमॅन किंवा असं कंट्रोल जे पार्किंग ऑफिशियल पार्किंग नाही आहे तिथून जास्त वाहन ह्याच्यात गेलेले आहे. ते एक आपले अधिकारी
नाही, आता हँडल तोडून पण केलेलं आहे, काही काही ठिकाणी गाडीला डुप्लिकेट चावी वापरून पण केलेलं आहे.
हँडल तोडून
सर्व प्र-, गोष्टींना त्यांनी घेऊन गेलेला होता.
सर, हा सगळा एकटाच होता का हा सगळं चोरी करण्यामध्ये?
सध्या तरी सध्या तरी जो तपास झालेला आहे त्याच्यामधून एक आरोपी निष्पन्न झालेला आहे, तो सप्लाय करत होता आणि पुढचा तपास अजून सुरू आहे.
अजून एक हां
नाही, म्हणजे एवढ्या मोठ्या गाड्या एकट्यानेच चोरल्या आहेत का?
दोन वर्ष सर दोन वर्षापासून करायचा होता, दोन वर्षापासून कंटिन्यू एकटाच आरोपी होता.
गाडी विकतात तो काही डुप्लिकेट पेपर वगैरे
नाही, डॉक्युमेंट देतो म्हणून एक महिन्यानंतर डॉक्युमेंट देतो म्हणून अशी गाडी विकायचा.
हे जे गाडी चोरली आहे, किती वर्षात चोरली आतापर्यंत हे एकशे अकरा?
दोन वर्षापासून त्याचे हे चालू होतं, दोन वर्षापासून हे करत होतो.
आणि विकायचा कसं तो, म्हणजे प्रत्यक्ष लोकांना भेटून विकायचा की कसं विकायचा?
बोलूया.
प्रत्यक्ष लोकांना ग्रामीण भागात राहायचा तो वरुडचा असल्यामुळे आणि मॅक्झिमम गाड्या त्यांनी ग्रामीण भागातच विकलेल्या आहेत, लोकांना प्रत्यक्ष भेटून.
नाही, याला काय शौक वगैरे होता का काही? म्हणजे दारू काय करायचा?
काही प्रोफाईल याचं काय बॅकग्राऊंड?
बॅकग्राऊंड काय आहे?
बॅकग्राऊंड काय आहे?
बॅकग्राऊंड काहीच नाही. दोन वर्षापूर्वी त्यांनी लव्ह मॅरेज करून कोंढाळीला राहायला आला होता तो, त्यामुळे ते पैशाची आवश्यकता असल्यामुळे त्यांनी ते
सर, यामध्ये ऑटो डीलवाला कोणी सामील होता याच्यामध्ये? ऑटोमोबाईलवाला ऑटो डील म्हणजे कोणाला विकायचे अशा काही?
नाही नाही ऑटो डीलवाला
सर, हिस्ट्री काय? हिस्ट्री काय? हिस्ट्री याच्या काहीच नाही.
नाही, एकही गुन्हा दाखल नाही आहे. काही बस बारावी पास.
एज्युकेशन काय? एज्युकेशन?
तर याने सुरुवात कशी केली, म्हणजे पहिला गुन्हा कसा काय केला, त्याला कसं आठवलं की आपण गाडी चोरी करावी?